हाय हॅलो नमस्ते, मी मिनल तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. I hope सगळे मजेत असाल. आणि तर आज मी तुम्हाला माझं सकाळपासून ते दुपारपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहेत. तर सकाळी सकाळी इथे नऊ वाजलेले होते आणि घरामध्ये तुम्ही पसारा बघू शकता, खूप पसारा झाला होता आणि पाणी पण नव्हतं आलेलं, त्यामुळे इतके सारी भांडे जमा झालेली होती. तर आज मला इत इतकं सारं काम होतं, प्रचंड प्रमाणात पूर्ण घर पूर्ण म्हणजे खराब झालेलं होतं, त्यामुळे आज पूर्ण बिझी रुटीन होता आणि खूप धावपळ झाली होती कामाला. तर सगळ्यात आधी बाथरूममध्ये आले आणि बाथरूममध्ये जी कपडे भिजवायची होती ती भिजत घातली, म्हणजे छान असे लवकर भिजले की लवकर धुता येईल, त्यामुळे सगळ्यात आधी तेच काम केलं. त्यानंतर पुढे म्हणजे अंथरूण उचलून घेते म्हटलं, कारण अंथरूण वगैरे किंवा सोफा वगैरे क्लिअर केला, क्लीन केला की अगदी हॉल अगदी आपला मस्त स्वच्छ आणि क्लीन दिसतो, टापटीप दिसतो. त्यामुळे सगळ्यात आधी मी हॉलच आवरायला घेते. हॉल आवरायला घेतला, अंथरूण उचलून झालं आणि त्यानंतर बघा शिवांशी हे जरा इतके साऱ्या टॉईज असतात, म्हणजे गाड्या वगैरे खेळतो तो, त्यामुळे पूर्ण सोफ्यावरती इकडे तिकडं गाड्या वगैरे टाकून ठेवतो. खेळून झालं की पाच पाच मिनटं अगोदर तो खेळत असतो. आणि मग त्यानंतर बघा घरामध्ये इतका पसारा होऊन जातो ना की सोफासुद्धा इतका मेसी होऊन जातो की दिवसातून दोनदा ते तीनदा सोफा क्लीन करावा लागतो. आणि तरीसुद्धा मी क्लीन करत असते, कारण जी म्हणजे क्लीन ठेवलं की आपल्यालासुद्धा चांगलं वाटत असतं. जितकं खराब होत गेलं की मग अजूनच खराब होत चालतं. तर सोफा क्लीन करून घेत होते. त्यानंतर हॉलमध्ये सगळं अगदी आवरून झालेलं होतं. त्यानंतर पुढचं काम म्हणजे किचन. तर किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर दूध होतं, थोडंसंच दूध उरलेलं होतं, त्यामुळे भांडं पूर्ण फुलपात्रात दूध ओतून ठेवलं आणि बाकीचं भांडं धुवायला टाकलं. आणि त्यानंतर बघा जी भांडी होती ती इतकी सारी जमा झालेली होती, पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो इथे, त्यामुळे जास्त लोकं असल्यामुळे पाणी लवकर म्हणजे पुरत नाही, तर अगदी कधी कधीही पाणी जातं, त्यामुळे असा प्रॉब्लेम येतच असतो. तर सगळ्यात आधी जो कचरा होता तो सगळा उचलून घेतला, त्यासाठी एक कॅरीबॅग करूनच ठेवते. तर कॅरीबॅगमध्ये सगळी भा म्हणजे जो कचरा असतो, ओला कचरा, तो कॅरीबॅगमध्येच भरला की डस्टबिनसुद्धा खराब होत नाही. त्यानंतर सगळी भांडे टोटल क म्हणजे घासून घेतली, अगदी सगळी भांडे एकदा घासून घेतली की मी धुवायला खूप सोपं जातं आणि रमसम भांडे धुतले जातात, त्यामुळे अगदी भांडेच क्लीन करून घेतले. तर भांडे इथे छान आता क्लीन करून झालेले होते. आणि मग त्यानंतर पुढचं काम म्हणजे हे जे कपडा असतो आपला ओट्याचा, तो छान असा क्लीन करून घेतला. त्यानंतर पुढचं म्हणजे भांडी एकदा क्लीन झाली की ओटा पूर्ण रिकामा होतो आणि त्यामुळे आपल्याला पुसायला अगदी लमसम पुसता येतो. त्यामुळे पुढचं म्हणजे तेलाचं आणि मिठाची बरणी रोजच्या रोज क्लीन करत असते, कारण त्यावरतीसुद्धा खूप खरकटं उडालेलं असतं. थोडंसंसुद्धा खरकटं राहिलं की लगेच कॉक्रोच येत असतात. त्यामुळे मला थोडंसुद्धा म्हणजे कचरा वगैरे आवडत नाही. त्यामुळे असं रोजच्या रोज सकाळ आणि संध्याकाळ डीप क्लिनिंग करत असते. ओटा छान असा किंवा गॅस म्हणा, प्लेट्स म्हणा, त्यावरची चांगली रोज क्लीन केली की थोडासुद्धा कचरा ठेवत नाही आणि अगदी घरसुद्धा आपलं स्वच्छ आणि क्लीन राहतं. त्यामुळे सगळ्यात आधी हेच करते. गॅस छान पुसून घेतला की लगेच त्यावरची टाईल्स टाईल्सलासुद्धा एक हात मारून घेते. टाय गॅसच्या पाठीमागेसुद्धा थोडंसं खरकटं तर गॅसच्या खालतूनसुद्धा एक हात मारून घेते, कारण खालतीसुद्धा म्हणजे आपला स्वयंपाक वगैरे केलेला जो सांडलेला असतं खरकटं, त्यामुळे. पुढचं म्हणजे ओटा अगदी क्लीन करून झालेला होता आणि जो कचऱ्याचं म्हणजे जे कचऱ्याची पिशवी होती ओल्या कचऱ्याची, तीसुद्धा छान अशी गाठ मारून डस्टबिनमध्ये ठेवलेली आहेत आणि ओट्यावरती अगदी क्लीन मला असा ओटा आवडतो. पुढचं म्हणजे मॉप आहे, जे मॉपसुद्धा आपण इतकं सारं मॉपचा यूज करत असतो आणि मग त्यामुळे मॉपलासुद्धा खरकटं वगैरे लागलेलं असतं. तर मॉपसुद्धा असं रोजच्या रोज अगदी साबणीने स्वच्छ क्लीन करून घेते, पुस धुवून घेते चांगलं. पुढचं मग बेसिंग आणि मग उरलेलं म्हणजे नळ, तर ह्या दोघांनासुद्धा रोजच्या रोज एक हात मारून घेते, कारण आपले हात लागत असतात खरगटी नळाला. आणि बेसिंगचं भांडं तर तुम्हाला माहितीच आहे, खूप तेलकट तुप्पट किंवा चिकट होऊन जातं आणि त्यामध्ये खरकटंसुद्धा तसंच राहिलं की तिथूनसुद्धा कॉक्रोच येतात पाईपमधनं. तर असं न करता चांगलं स्वच्छ ठेवलं तर मग अगदी किचन अगदी आपलं फ्रेश राहतं, प्रसन्न वाटतं. तर किचन करून घेतलं क्लीन. किचन करून झालं आणि लगेच पुढे हॉल आवरायला घेतला, झाडू मारायला घेतला. तर कचरा इतका झालेला होता की प्रचंड प्रमाणात बाजूला म्हणजे फ्लॅटमध्ये काम चालू आहेत, फर्निचरचं काम चालू आहे, त्यामुळे पूर्ण धूळ इकडे येत असते आणि रोजच्या रोज कितीही क्लीन करा तरी इतकी धूळ येते. मग त्यामुळे असं झाडू मारल्यावरती खूप कचरा वगैरे निघून जातो. तर सोफ्याच्या खालतीसुद्धा इतका कचरा होऊन जातो ना की सांडलेले खरकटं म्हणा किंवा धूळ म्हणा, त्याच्या खालती जाळं वगैरे झालेलं असतं. म्हणून असं रोजच्या रोज एक झाडूने छान असं झाडून घेत असते, म्हणजे सगळा कचरा निघून जातो आणि घरसुद्धा अगदी क्लीन दिसतं. तर पुढचं लगेचच मी झाडू मारला की मॉप मारा फरशी पुसायला घेते, तर मॉपनेच फरशी पुसते. तर फरशी पुस आधी का पुसते, कारण बाथरूममध्ये आपण जे कपडे वगैरे धुवायला जातो किंवा बाथरूममध्ये आपण क्लिनिंग वगैरे करायला जातो तोपर्यंत आपली फरशी चांगली सुकते, त्यावरती पायाचे डागसुद्धा होत नाही. त्यामुळे अशी फरशी आधी पुसून घेते, म्हणजे बाथरूमचं काम काम नंतर ठेवते. म्हणजे फरशी फॅन वगैरे लावूनच दिलेला आहेत आणि फरशीसुद्धा चांगली सुकली की मग आपल्या फरशीवरती पायाचे डाग वगैरे दिसत नाही किंवा मग असं काही ओठलेलंसुद्धा दिसत नाही, अगदी स्वच्छ दिसते. त्यामुळे असं आधी मी फरशी पुसून घेते. तर पुढचं म्हणजे बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये जे सुकलेली कपडे होती तीसुद्धा आतमध्ये घेतली, छान अशी त्यांच्या घड्या घालून जागच्या जागेवर ठेवून दिली. त्यानंतर बघा पुढचं काम असं होतं की म्हणजे हे रोजचंच काम झालेलं आहे. म्हणजे कंगवा म्हणा, पावडरचा डबा म्हणा, तेलाचा डब्बा म्हणा, हे असे रोजच्या रोज असे इकडे तिकडं ठेवून देत असतात. आणि वेळेवरती काय होतं ना की ते ओ म्हणजे जे लागेल ती वस्तू घेतात आणि वेळेवरती सगळा पसारा होऊन जातो. म्हणून मला रोजच्या रोज असं क्लीन करायला खूप आवडतं. तर बेसिंगसुद्धा मी रोजच्या रोज क्लीन करते. आरसासुद्धा रोजच्या रोज असा पुसून घेत असते, कारण कोणीही आलं की हॉलमध्ये लगेचच बेसिंग लगेचच दिसतं. त्यामुळे मला असं ओ ख घाणेरडं वगैरे मला आवडत नाही, त्यामुळे मी रोजच्या रोज असं क्लीन करत असते. त्यानंतर माझी सगळी बाकीची बाहेरची कामं झालेली होती. आता बाथरूममध्ये आले. बाथरूममध्ये आल्यानंतर माझी छान अशी आंघोळ झाली. आंघोळ झाली आणि मग इतकी सारे कपडे तुम्हाला दाखवलीच, भिजत घातलेली होती, ती छान अशी धुवून घेतली. कम्फर्टच्या पाण्याने छान असं थोडा वेळ ती ठेवली की छान असं कपड्यांचा सुगंध येतो. त्यानंतर कपडे वगैरे धुवून झाले. कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मी बाल्कनीमध्ये आले. बाल्कनीमध्ये आल्यानंतर माझं काय होतं ना की दोऱ्या खूप वरती आहेत आणि खुर्चीवर चढून मला कपडे वाळत टाकावं लागतात. त्यामुळे जितके कपडे मला इथे खालती म्हणजे इथे खालती टाकता येईल दांडीवरती त्या तितके कपडे तिथे टाकते आणि बाकीचे जे असतात ते वरती इथे दोरीवरती टाकते. आणि थोडे कपडे असले तर मी इथे खालतीच वाळत घालते, म्हणजे लवकर आता कसं ऊन पडायला लागलेलं आहे त्यामुळे लगेचच दुपारपर्यंत कपडे चांगले सुकून जातात. आणि जी छोटी छोटी कपडे असतात शिवांशचे म्हणा किंवा असे छोटे छोटे म्हणजे बनियन वगैरे असतं, त्यामुळे ते सगळे मी इथे जे दरवाजा आहे त्या दरवाजावरतीच टाकून देते. म्हणजे लव छोटे छोटे कपडे त्यावरती लवकर सुकून जातात आणि खाली पडायची सुद्धा म्हणजे शक्यता नसते. तर छान असे कपडे वाळत टाकून झालेले होते आणि दरवाजा मी लावूनच घेत असते. तर दरवाजा लावायचं कारण असं की बाहेरसुद्धा म्हणजे रोड फ्रंट असल्यामुळे पूर्ण धूळ वगैरे म्हणा किंवा खाली गॅरेज असल्यामुळे पूर्ण धूळ घरात येत असते आणि मग त्यामुळे घरामध्ये धूळ आली की मग आवरलेलं पूर्ण घरामध्ये धूळ धूळ होऊन जाते. त्यामुळे असं दुपारचं दार मी लावूनच घेत असते. आणि शिवांश छोटा असल्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा मला दरवाजा लावूनच ठेवावा लागतो. तर बाथरूमची सुद्धा सगळी कामं करून झाली आणि मग देवपूजा करायला घेतली. देवपूजा छान अशी देवपूजा करून घेतली देवाची आणि अगदी प्रसन्न वाटत होतं घरामध्ये, अगदी म्हणजे फ्रेश वाटत होतं मला. आणि मग त्यानंतर लगेचच किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की भांडे वगैरे चांगले सुकली, पाणी वगैरे नितरलं की लगेचच मी मांडणीमध्ये लावून देणार आहेत. कारण भांडी जितकी जमा होत गेली मग ते काय होतं ना की वेळेवरती भांडी सापडायला खूप प्रॉब्लेम होतो. तर भांडीसुद्धा छान अशी लगेचच मी मांडणीला लावून देते. म्हणजे संध्याकाळी काय होतं ना, स्वयंपाक करताना आपल्याला भांडी शोधावी लागत नाही. तर इथे माझी घरातली सगळी कामे आवरून झालेली होती आणि आता वाजलेले होते सव्वा बारा. तर माझं नऊ ते सव्वा बारापर्यंतचं हे इतकं फास्ट रुटीन होतं, अगदी धावपळीचं असं रुटीन असतं माझं मॉर्निंगचं. कारण एक वाजता शिवांशी स्कूल सुटते आणि त्यालासुद्धा घ्यायला जावं लागतं. त्यामुळे मी अगदी आधीच काम आवरून घेते, म्हणजे तो आल्यानंतर त्यालासुद्धा टाईम द्यावा लागतो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं.